तर आपलं नाव काय आपण जे अवकाळी पावसामुळे पपईचं नुकसान झालं तर किती लागवड केली होती आणि किती रुपयाचं नुकसान झालं मी मल्लीनाथ पटणे बोरामणे तालुका दक्षिण सोलापूर जिल्हा सोलापूर मी बघा वीस डिसेंबरला पपईची लागवड केली होती त्यावेळेस मी पाच पिंपळा परांडा इथून रोप आणलं होतं पंधरा नंबरचं पं व्हरायटीचं त्यावेळेस मला साधारण नऊ रुपये दहा रुपये इथं म्हणजे पोच असं माझं त्यावेळेस एक पन्नास साठ हजार रुपयाचं रोपाचं पैसे आणि लागवडीला वगैरे कमीत कमी नाही म्हणतात तरी सर्वच एक तीन साडेतीन लाख रुपयाचं खर्च आहे हे सेडनेट वगैरे मारणे वगैरे सर्वचं एक चार लाखापर्यंत चा खर्च चा झालेला आतापर्यंत आहे पण ह्या अवकाळी पावसाने एवढं नुकसान केलेलं आहे माझं पपईची पूर्ण झाडं जळून जागेवर पूर्ण ना नाश झालेले आहेत आता फक्त तिथं पपईच राहिलेले आहेत लहान लहान पानं तर एक पण दिसायला नाही आता एवढं नुकसान झालं आहे की झाडं उन्मळून पडत आहेत खाली कधी एवढं पाऊस अति ह्या महिन्यात कधीच नव्हतं आणि झालेलं आहे या पावसामुळं खूप खूप मोजं नाही म्हटलं तर एक प वीस ते पंचवीस लाखाचं नुकसान झालेलं आहे पाच एकरचं प्लॅट आहे हा पाच एकरमध्ये साधारण चार साडेचार हजार झाडं बसले तर त्यापैकी सर्वच झाडं आता हे म्हणजे कायच म्हणजे हाताला लागण्यासारखे नाही आहेत कारण एवढं पाऊस अति झालेलं आहे की पावसामुळं माझं खूपच नुकसान झालेलं आहे म्हणजे शेतकऱ्याचं हे दिवस खूप वाईट तर याकडे जरा सरकारने पण लक्ष द्यावे असे माझी कळकळीची विनंती आहे सध्या पावसामुळे पण पण देखील काय दर, रुपे, रुपे दर तर आता सध्या तर नाहीच आहे पाच रुपये चार रुपये बद्दल आहे दरचं का नाही हो माल तयार करणं हे महत्वाचं होतं पण मालच तयार होत नाही तर दरचं काय विषय पूर्ण आता किती वेळ प्लाट आहे तर सर्वांच्या प्लाटला असंच आहे आणि हेच अवस्था आहे खूप पाऊस अति झालेला आहे पावसामुळे ह्या म्हणजे याला मुळीला पाऊस जास्त झाल्यामुळे चालत नाही त्यामुळे हे इतकं पाऊस की रोजच एक आज कमीत कमी सोळा दिवस झालं रोज पाऊस आहे आणि रोजच पाणी किती म्हणून पाऊस मा माणूस हे विचार करत येण औषधाची फवारणी करून पण सुद्धा कंटाळलो आहे आम्ही का सरकारकडे काय सरकारला आमचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांना काय तर थोडं दिलासा मिळावा थोडं मागणी म्हणजे म मदत मिळावं शेतकऱ्यांना आमचं म्हणजे सर्वांचंच शेतकऱ्या म्हणजे पूर्ण महाराष्ट्रावरच पाऊस आहे सर्वीकडंच नुकसान आहे सर्वांचंच आता द्राक्ष पीकसुद्धा आहेत आमचे सुद्धा खूप नुकसान झालं आहे गारपीट होऊन पानांची पूर्ण पान फाटलेले फाटून गेलेलं तर आणि आता काड्यासुद्धा तयार होणं मुश्किल आहे कारण एवढं करपा आणि जंतुमास आलेलं आहे की हिशोबाच्या बाहेर आलेलं आहे